कोडणी गावातील पिकअप शेड वादळी पावसात कोलमडले, प्रवाशांचे हाल. वादळी पावसामुळे निपाणीजवळ असलेल्या कोडणी येथील पिकअप शेड कोलमडून पडलं. पिकअप पडल्यामुळे प्रवास करणाऱ्या नागरिकांचे हाल होत आहेत.
गेल्या महिन्यात निपाणी शहर व ग्रामीण भागात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे शहर व ग्रामीण भागात अनेक विद्युत खांब कोसळले होते, तर अनेक ठिकाणी घरावरील पत्रेही उडून गेले होते. काही ठिकाणी झाडे कोसळली होती. या वादळी पावसामुळे निपाणीजवळ असलेल्या कोडणी येथील पिकअप शेड कोलमडून पडलं होतं. पिकअप पडल्यामुळे प्रवास करणाऱ्या नागरिकांचे हाल होत आहेत. पावसाचा हंगाम सुरू झाल्यामुळे प्रवाशांना बस स्थानकाचा आधार नाही. प्रवाशांना आता थांबायचे कुठे असा प्रश्न पडला आहे. याकडे प्रशासन व लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देऊन पिकअप शेड उभारण्याची मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.